नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, उद्या एकोणतीस जुलै नागपंचमी आहे. तर या नागपंचमीला एक अशी वस्तू, तिला स्पर्श करू नका. या वस्तूचा वापर केला तर खूपच दुःख संकटही येतात. त्यामागचे कारण कुठली वस्तू आहे का नाही व तिचा वापर करायचा याची याच्याविषयी माहिती आपण आज बघणार आहोत. नागपंचमीला कुठल्या गोष्टीचा वापर करायचा आणि कुठल्या गोष्टीचे नियम पाळावेत याविषयी देखील आपण माहिती बघणार आहोत. काही चुका करायच्या नाहीत आणि काही कामे आवर्जून करायची असतात. आणि नागपंचमीला भावाचा उपवास पण पकडतात, पण तो उपवास महिला का करतात या मागची काय माहिती आहे हे देखील आपण आज बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण नक्की बघा. नागपंचमी ही खरंच खूप महत्त्वाची असते. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करतात. नागाची पूजा ही वारुळात जाऊन करतात, पण नागाचे वारूळ काही ठिकाणी नसले की महिला या घरातच तांदळाच्या तांदळाने घरात नाग काढतात आणि त्यांची पूजा करतात प्र आणि त्यांना प्रसन्न केले जाते. श्रावण शुद्ध पंचमी काली या नागाचा फार प्रभाव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले होते. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरी केला जातो. नागपंचमीला अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद पद्मनाभ, त्यानंतर केवल शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागांची पूजा केली जाते. या आठ नागांची मंदिरे पण आहेत. तर नागपंचमीला काही ठिकाणी नागपंचमीला भाकरी चपाती केली जात नाही, म्हणजेच नागपंचमीला कढईत अन्न करत नाहीत, तवा देखील वापरत नाहीत. धार्मिक मान्यतेनुसार लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. यासाठी या दिवशी तीक्ष्ण किंवा लोखंडी वस्तू वापरू नये. धारदार किंवा तीक्ष्ण वस्तूंना स्पर्शही करू नये. या दिवशी याचा वापर अशुभ असा मानला जातो. आता श्रावणी सोमवार आणि मंगळवार या दिवशी उपवास कसा पकडायचा, नागपंचमीचा उपवास कसा पकडायचा? अशा वेळेस सोमवारी संपूर्ण दिवस उपवास धरून मंगळवारी पण नागपंचमीचा उपवास धरावा आणि मंगळवारी संध्याकाळी उपवास सोडावा. तुमच्याकडे कशी पद्धत असेल तसे करा. आता नागपंचमीच्या दिवशी पण महादेवाच्या मंदिरात जाऊन पूजा ही नक्की करायची असते. जिथे महादेव असतात तिथे नाग देवता देखील असतातच असतात. देव्हाऱ्यात कधी नागोबाची पूजा करू नये. देव्हाऱ्यात पिंडीवर नाग नसावा, पू तो पूजू पूजू नये. जीवतीची चित्रामध्ये नागदेवता असेल तर त्यांची आपण पूजा करू शकतो. आता काही कामे असे आहेत की आपण ते करू नयेत, म्हणजेच आपण भाजी वगैरे कापू नये, कांदा लसूण वापरू नये, मांसाहार खाऊ नये. तसेच या दिवशी कानवले आणि खीर देखील करतात. कानवले आपण इडली जसे करतो तसे वाफवून घेतात आणि गव्हाच्या पिठामध्ये कानव गव्हाच्या पिठाने कानवले करतात, ते शिजवले जातात किंवा इतर पदार्थ देखील करू शकता. फक्त तवा आणि धारदार वस्तू, या गोष्टी वापरू नका. आता काय करावे ते बघूया. खोटे बोलू नये, लहान मुलांना रडवू नये, कुणालाही फसवू नये, त्रास देऊ नये, मोठ्यांशी चांगल्या गप्पा माराव्यात. या काही गोष्टी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. वाईट दिवस आपल्यावर आल्यावर वाटतं की सगळं चांगलं क-, करूनही आपल्यावर बाबतीत असं का घडतं. त्यामुळे अशा शुभ दिवशी तुम्ही अशा चुका अजिबात करू नका. मोठ्यांचा अपमान करू नका, मोठ्यांशी चांगल्या गप्पा मारा, लहान मुलांचे लाड करा. या गोष्टी केल्यामुळे आपल्याला कळत नकळत दोष हा दूर होतो. नागपंचमीच्या दिवशी नागांना दूध अर्पण करताना दूध हे तांब्याच्या भांड्यात नागाला अर्पण करावे. या दिवशी सुई धागा वापरू नये, चाकू सुरी ही वापरू नये, कढई वापरू नये, भाज्या कांदा लसूण कापू नये, लोखंडी कढई तवा वापरू नये, तसेच जमीन खोदू नये, शेतीसंबंधी कुठलेही कामे करू नये, सापांचा छळ करू नये. या दिवशी परअन्नही खाऊ नये, कारण या दिवशी परअन्न खाल्ल्यामुळे जी लोकं वाईट बोलतात, जी लोकं वाईट दुष्कर्म करतात त्यांचे देखील दोष आपल्यालाच लागतो. त्यामुळे परअन्नही खाऊ नये. तसेच काही वस्तू अशा असतात त्या देखील कोणाला देऊ नये. झाडू, दूध, दही, तांदूळ, मीठ हे कोणालाही या दिवशी देऊ नये. मागायला कोणी आले की त्यांना ग्लासभर पाणी द्या किंवा खायला अन्न द्या, पण या वस्तू कोणालाही देऊ नका. ही अशी नाग नागपंचमीविषयी काही नियम आहेत, धार्मिक गोष्टी आहेत, त्यामुळे ह्या तुम्ही नक्की आवर्जून नियमाचे पालन करावे. त्यामुळे तुमच्या घरातील जे काही अडचणी असतील तुमच्या भावाचे रक्षण होईल आणि अडचणी दूर होतील. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही त्या पद्धतीचे नियमाचे पालन करावे आणि नागपंचमी साजरी करावी. नागपंचमीची पूजा झाल्यावर नागदेवतेला पाया पडावे आणि म्हणा की माझ्या हातून कळत नकळत काही चूक झाली असेल तर तू क्षमा कर, माझे रक्षण कर, माझ्या भावाचे रक्षण कर, माझ्या कुटुंबाचे रक्षण कर. मी अज्ञान अजानपणे केलेली ही पूजा तू मान्य करून घे आणि काही ऊन राहिले असल्यास तर क्षमा कर. तर मंडळी, हा असा आजचा व्हिडिओ नागपंचमी कशी साजरी करावी, काय नियम पाळावेत, काही गोष्टींना स्पर्श करू नये, काही गोष्टी आवर्जून करावेत याविषयी होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.